आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक चारमध्ये भाजपच्या प्रचाराला जोरदार सुरुवात. महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चारमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. भाजपाचे उमेदवार मोहन वाटवे, विद्याताई नलवडे, अपर्णाताई शेटे तसेच विद्यमान नगरसेवक व भाजपाचा प्रमुख चेहरा असलेले युवा नेते निरंजनदादा आवटी यांच्या नेतृत्वाखाली प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज शनिवारी सर्व भाजपाचे उमेदवार व कार्यकर्त्यांनी खोतनगर येथील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. त्यानंतर पवनचक्की, शौकरे प्लॉट, इंदिरानगर परिसरात पदयात्रा काढत घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. यावेळी उमेदवारांनी आपल्या उमेदवारीमागील उद्दिष्टे आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प नागरिकांसमोर मांडला. प्रभागाचा विकास म्हणजेच शहराचा विकास अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी प्रचारात उत्साह निर्माण केला. प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच युवक व महिलांसाठी विकास कामे प्राधान्याने राबवण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. यावेळी सौ अपर्णाताई शेटे यांनी प्रभागाच्या विकासासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना पॅनल टू पॅनल मतदान करण्याचे आवाहन मतदारांना केले. या पदयात्रेत परिसरातील महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. प्रचाराला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता भाजपाचे उमेदवार प्रभाग क्रमांक चारमध्ये मजबूत स्थितीत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक चारमधील माझे सहकारी अ, श्री मोहन काका वाटवे, विद्याताई नलवडे, मी स्वतः सौ अपर्णा विवेक शेटे व निरंजनदादा आवटी यांच्या अ, अ, सुविद्य पत्नी, आम्ही चौघं आज आम्ही ह्या अ, खोतनगर, पवनचक्की व अ, शा शाहू कॉलनी या परिसरात फिरत असताना आम्हाला अतिशय लो नागरिकांमधून उत्स्फूर्त प्र प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला पूर्ण शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे की गुलाल हा आपलाच असणार आहे. आणि
नागरिकांना आमचा
आपल्या प्र प्रभागातील नागरिकांना मी आवाहन करते की पूर्ण आपल्या भारतीय जनता पक्ष पक्षाला पूर्ण बहुसंख्य मताने विजय करावे. धन्यवाद.